नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Lokmanya multipurpose cooperative society limited प्रस्तुत लोकसंवाद या पॉडकास्टमध्ये. आज आपल्यासोबत आहेत retired wing commander Shashikant Oak, जे एकोणीसशे एकाहत्तर ते दोन हजार तीन अशा बत्तीस वर्षांच्या कार्यकाळात श्रीनगर ते चेन्नई आणि काश्मीर ते कोइंबतूर अशा विविध भागात त्यांनी देशसेवा बजावली. निवृत्तीनंतरच अर्थात छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणा प्रताप या थोर लढवय्यांच्या मोहिमेचे विंग कमांडरच्या दृष्टीने सादरीकरण त्यांचं अतिशय प्रसिद्ध आहे. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या अशाच एका धाडसी आणि पराक्रमी मोहिमेबद्दल बोलणार आहोत आणि ते म्हणजे लाल महालावरचा सर्जिकल स्ट्राईक. जय हिंद सर.
जय हिंद.
आपण नेहमी असं म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती असेल, त्यांचं युद्ध कौशल्य असेल आणि कायमच महाराजांनी एका विचारांवर काम केलं, ते म्हणजे शक्तीपेक्षा युक्तिश्रेष्ठ. आणि त्याचं आदर्श उदाहरण जर त्या युद्धाचं म्हणलं तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला सर्जिकल स्ट्राईक लाल महालावरचा. त्या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. त्यामुळे आधी आपण त्याची सुरुवात करूया, ते म्हणजे त्याची बॅकग्राऊंड काय होती. कारण आपण कुठल्याही गोष्टीला जसं म्हणतो की सर्जिकल स्ट्राईक सुरू केला, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण ज्या लाल महालात गेलं तिथून माझ्या मते आपण आजच्या या मोहिमेला सुरुवात करू असं म्हणायला हरकत नाही.
बरं, काय हरकत नाही. आधी हा लाल महाल होता कुठे ह्याच्याबद्दलची थोडीशी आपण ठरवून घेऊ की आपण ठरवलंय कुठे लाल महाल आहे.
बरोबर.
पुण्यात सध्या शनिवारवाड्याच्या शेजारी एक जी वास्तू आहे त्याला लाल महाल असं आपण म्हणतो.
हो,
सामान्यपणे तीच जागा किंवा त्या तीच वास्तू त्यावेळेला देखील त्या घटनेच्या संदर्भातही तीच असावी असं धरून ही पुढची मोहीम आखली गेलेली आहे.
बरोबर.
परंतु त्याच्याशिवाय एक अगदी ठोकळ मानाने म्हणजे थोडक्यात शनिवारवाडा हाच मुख्य आहे किंवा तो आहे असं धरून पाहणाऱ्यांनी किंवा ज्यांना माहीत नाही आहे हा शनिवारवाडा कुठे आहे किंवा काय, म्हणजे पुण्याची जास्त माहिती नाही, त्यांच्याकरता शनिवारवाडा हा एक वास्तू जास्त माहितीची आहे.
मधला लँडमार्क आहे असं.
आणि त्या शनिवारवाड्याच्या समोर नदी वाहतीये, त्या मुळा नदीच्या काठाच्या पलीकडच्या बाजूला भांबुर्डा म्हणजे सध्याच्या काळात बोलायचं असेल तर शिवाजीनगरचा भाग येतो आणि तिथेच बालगंधर्व रंगमंदिर, पी पी एम सीचं मुख्यालय, अशा त्या सगळ्या गोष्टी आहेत.
हो, बरोबर.
त्याच्याच मागच्या बाजूला जंगली महाराजांचा एक हे पण आहे, समाधी आहे. हे मी सांगतोय कारण ह्याच्या नंतरच्या भा भागामध्ये ह्या सगळ्या घट वास्तूंचा उल्लेख येईल.
चा रेफरन्स येणार आहे अगदीच.
तर ज्यांना माहीतच नाही आहे पुणं त्यांच्याकरता म्हणून ही ही एक काय काय आहे ते तुम्ही नेटवरून शोधून पाहू शकता.
बरोबर.
आणि ज्यांना माहीत आहे, जे त्या रस्त्यावरून गेलेले आहेत किंवा काय, त्यांना त्याची आठवण होईल की हां, अच्छा हे इथे का असं.
<chuckles> असं.
ह्या संदर्भात हे मला पुढचं आता जे काय आपलं बोलणं आहे म्हणा किंवा मोहीम आहे ती कशी आखली गेली आणि काय ह्याच्याकडे बघूया.
नक्कीच.
महाराजांचं बालपण साधारण ते आठ नऊ वर्षाचे होते त्यावेळेला बंगलोर सोडून पुण्यात आले आणि एका बाजूला दादोजी कोंडदेव आणि एका बाजूला जिजामाता ह्या दोन त्यांना आपण काय म्हणतो संगोपन करणाऱ्या दोन सिस्टीम्स होत्या आणि त्यातल्या आईचा प्रभाव त्यांच्यावर जास्त होता असं पुढच्या भविष्यकाळातल्या घटनांकडून दिसतं.
हो. बरोबर.
आणि दादोजी कोंडदेव हे त्यांच्या वडिलांनी त्या भागामध्ये सुपे या त्यांच्या संस्थानामध्ये एक कारभारी होते, त्यांना ॲडमिनिस्ट्रेशन कशी करायची, काय करायची याचं एक म्हणजे ते दरवेळेला त्यांना बरोबर घेऊन जायचे, कसा न्यायनिवाडा करायचा, कसं वाचायची कसे डॉक्युमेंट्स आणि त्या डॉक्युमेंटवरनं ठरवायचं कसं की योग्य काय अयोग्य काय, रयतेच्या काही काही ज्या समस्या आहेत त्यांना कसं तोंड द्यायचं. ह्या अशा घटनामधून शिवाजी महाराजांना राजकारण, समाजकारण आणि जी जी रयत आहे ज्यांच्याकरता म्हणून मी राजा आहे त्यांच्या काही गाराणी किंवा त्यांच्या ज्या समस्या असतील त्या कशा सोडवायच्या ह्याचं प्रात्यक्षिक त्यांच्या शेजारी बसून मिळालं.
हो.
याशिवाय दादोजी कोंडदेवांनी त्यांना वेगवेगळ्या शस्त्रास्त्रांना लढण्याकरता म्हणून काय काय तयारी करायची असते, कशी करायची असते, खेळायचं कसं, ह्याच्याकरता त्यांनी माणसं लावली आणि त्यांच्याकडून त्यांच्या ह्या सगळ्या ज्या कला आहेत ह्या शिकून घेण्याच्या युद्धकला त्याही त्यांनी सु त्यांना म्हणजे शि शिकवल्या म्हणा किंवा त्यांच्याकडे शिकवून घेतल्या गेल्या.
आत्मसात केल्या तेव्हा. शिकल्या. बरोबर. अगदीच.
हे त्या दोघांचं जे संघटन आहे म्हणजे एका बाजूला जिजाबाई जिजामाता आणि एका बाजूला दादोजी कोंडदेव, या दोघांच्या मार्गदर्शनाचा लाभ कुठल्या वास्तूत झाला तर तो लाल महाल.
बरोबर. तर तो लाल महाल. अगदीच. आपण जेव्हा नेहमी म्हणतो ह्या लाल महालावरचा सर्जिकल स्ट्राईक आणि मी मगाशी सुरुवातीला म्हटलं त्याप्रमाणे आज साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आपण शिवाजी महाराजांच्या अनेक युद्धनीतींचा वापर आज सैन्य दलात सुद्धा करतो.
अगदी बरोबर.
तर मग मला असं वाटतं की आणि आज आपण तिथनंच बोलणार आहे, तर आधी ते ती पार्श्वभूमी तर आपल्याला बऱ्याच जणांना इतिहासामुळे माहिती आहे, पण त्याचा आत्ताच्या काळात म्हणजे सैन्य दलानं त्याचा कसा वापर केला किंवा तिथं सर्जिकल स्ट्राईक आपण कुठले गेले त्याबद्दल काही माहिती देता येईल का?
आता आधी मी सांगतो काय की सर्जिकल स्ट्राईक म्हणजे एक्झॅक्टली काय आहे.
शब्दाचा अर्थ.
सर्जिकल स्ट्राईक म्हणजे हव्या त्या ठिकाणी हवे तितक्या संख्येने ठरवलेल्या वेळेला पोहोचायची जी योजना असते ती, ज्या योजनेप्रमाणे आपल्याला तिथे जाऊन विवक्षित जागेची नासधूस, व्यक्तींचा खात्मा करायचा असतो तो, हा भाग दोन, आणि कामगिरी संपवून आपल्या सर्व सैनिकांनी सुरक्षित परत येणं या तीन गोष्टींना सर्जिकल स्ट्राईक असं म्हणतात.
अच्छा. बरोबर.
आता हा सर्जिकल स्ट्राईक भारताच्या संदर्भात कधी आणि केव्हा केला गेला याच्याबद्दल बऱ्याच लोकांना फारशी माहिती नसते. आणि असं म्हटलं जातं की सर्जिकल स्ट्राईक ऑफिशियली तुम्ही केव्हा केलात असं जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर आहे म्यानमारमध्ये चौदा जून दोन हजार पंधरामध्ये आपल्या म्हणजे नागालँड, मिझोराम ह्या इकडच्या भागामध्ये धुडगूस घालायचा, आणखीन ब्रह्मदेशात पळून जायचं असं करून ब्रह्मदेशाच्या त्या बॉर्डरवर बऱ्याचशा त्यांनी त्या लावलेल्या होत्या त्यांच्या राहण्याच्या जागा किंवा काय, आणि ते तिथून ऑपरेट करायचे, यायचं, स्ट्राईक करायचं आणि पळून जायचं.
हं, हं.
तर त्यांच्यावर हल्ला करण्याकरता म्हणून जो सर्जिकल स्ट्राईक भारताच्या सेना दलांनी केला त्याला ऑपरेशन सनराईज असं म्हणतात. आणि त्या ऑपरेशन सनराईजमध्ये एकवीस पॅरा स्पेशल फोर्सचे सत्तर कमांडो पंधरा किलोमीटर आत जाऊन त्यांनी एकशे अठ्ठावन्न जणांना मारलं आणि तिथली ठाणी नष्ट केली.
अच्छा. वाह! वाह!
हा ऑपरेशन सनराईज झाला.
हं.
आता ह्यानंतर तुम्हाला आठवत असेल की पाकिस्तान म्हणला अरे ते तर काय चुंदुमुंदू आहेत, त्यांच्याशी सर सरप्राईज तुम्ही सर काय सर्जिकल स्ट्राईक केलात ते काही फारसं खास नाही, आम्ही आहोत ना, आमच्यावर करून दाखवा तर तुम्ही खरे.
बरोबर.
आता ती वेळ नेमकी वेळ आली, फारच लवकर आली आणि तो सर्जिकल स्ट्राईक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सोळा म्हणजे साधारण एक वर्षभराच्या आतच आपल्याला करावा लागला.
अच्छा.
ह्याचं कारण काय होतं तर आपण वेगवेगळ्या ठिकाणी हे जे जिथून ही सगळी माणसं पाठवली जातात काश्मीरच्या बॉर्डरवर एल ओ सीच्या, तर त्या त्याच्या तिथे ज्या ठिकाणून पाठवली जातात ना ते सगळे ठाणं, जशी त्या आत्ता सांगितलं त्याप्रमाणे एकशे अठ्ठावन्न लोकांना मारलं, तसं वेगवेगळ्या ठिकाणी सर्जिकल स्ट्राईक एकाच वेळेला करायचा, त्याला म्हणतात ऑपरेशन ऑल आउट.
हं, हं. बरोबर आहे. हं, हं.
हा सर्जिकल स्ट्राईक हा एक जरी स्ट्राईक असला तरी तो वेगवेगळ्या नऊ ठिकाणी केला गेला.
केला गेला.
त्यातल्या शेवटी ज्यावेळेला करायची वेळ आली त्यावेळेला फक्त सात ठिकाणीच केला गेला, कारण वेदर आणि अशा काही काही बऱ्याच गोष्टी असतात त्यामुळे तो दोन ठिकाणी केला गेला नाही, पण एकूण सात ठिकाणी केला. आता ते तुम्हाला माझ्या स्लाईडमधून तुम्हाला दिसेल की आपली माणसं कशी गेली आणि त्यांनी एल ओ सी कसा प्रकार केला, आत तिथे किती किलोमीटर आत गेले आणि तिथे असलेल्या लोकांच्याकडे म्हणजे जवळजवळ ते चार ते पाच तास नुसतं बसून एका ठिकाणून ऑब्झर्व करत होते की ही माणसं आता बाहेर करतायत, जेवतात केव्हा, खातायत केव्हा, त्यांचं एक्सरसाइज दुपारचा केव्हा चालला आहे, रात्रीच्या संध्याकाळच्या वेळेला ते कसं ते सगळं लक्षात ठेवून त्यांनी रात्रीच्या वेळेला त्यांच्या राहण्याच्या जागांवर हल्ला केला.
बरोबर. ऑब्झर्वेशन.
कारण शेवटी तुम्ही जाऊन जेवण खाण केल्यानंतर रात्री राहता कुठे ते महत्त्वाचं आहे. आणि ते ती रात्र ती जी होती त्याच्यात त्यांनी खात्मा केला, म्हणजे प्लॅनिंग केलं, त्याच्यानंतर ते तिथपर्यंत पोहोचले, हा दुसरा भाग झाला. आणि ते तिथून परत आले.
परत आले.
आणि मुख्य म्हणजे काही फक्त त्यांना खरचटलं किंवा इतकी अगदी मायनर इंजुरीज होऊन सुद्धा सगळेजण परत राहिले.
क्या बात है!
म्हणजे ह्या सर्जिकल स्ट्राईकचा जो तिसरा महत्त्वाचा भाग आहे की तुमचा त्याच्यात हानी व्हायला नको ना, तुम्ही दुसऱ्याची हानी करायला गेलात तर त्याचा हंड्रेड पर्सेंट जर रिझल्ट यायचा असेल तर तुम्ही सुखरूप परत यायला पाहिजे. आणि आपल्याला माहिती आहे की आपले पंतप्रधान त्यावेळेला त्यांच्याच म्हणण्याप्रमाणे रात्रभर ते तसे जागे होते आणि मग ते म्हणले पहाटे पाचच्या सुमाराला ज्या वेळेला आपले सगळे लोक परत आले हे त्यांना दिसतही होतं, कारण काही काही त्या ह्याच्यात ज्या सिस्टीमप्रमाणे त्यांना दिसतंय त्यांच्याच ऑफिसमध्ये.
हो.
आणि दुसरं म्हणजे पाकिस्तानच्याकडनं एक्सवर म्हणजे त्या ट्विटरवर ते यायला लागले सिग्नल, ते म्हणले आता पक्क झाला <laughs> असं.
की सगळे आपले लोकं परत आले. कारण तुम्ही हा फार महत्त्वाचा मुद्दा मांडलात सर, की ती नुसती मोहीम यशस्वी करणं किंवा शत्रूचं नुकसान करणं एवढं नसतं, आपले सर्व लोकं पुन्हा परत आपल्या आपल्या बॉर्डरवर येणं.
अगदी बरोबर.
मग ही जशी एक बॅकग्राऊंड तुम्ही सांगितलीत या सगळ्या दोन्ही ऑपरेशन्सची, ऑपरेशन सनराईजची, तर त्याप्रमाणे मग आता आपण पुन्हा एकदा वळूया लाल महालावरच्या या सर्जिकल स्ट्राईकबद्दल. मग त्याची पार्श्वभूमी काय होती, की कशामुळे हे करण्याची वेळ आली?
शाहिस्ते खान हा मामा औरंगजेबाचा, त्याला शाहिस्ते खानाला दक्षिणेत म्हणजे सदर्न कमांडचा जी ओ सी इन सी सध्याच्या भाषेत बोलायचं असेल तर म्हणून त्याला पाठवला होता.
हो. हं, हं. बरोबर. हो.
आणि त्याच्याकडे त्याच्या हाताखाली असलेले म्हणजे बरेचसे सिनियर जे आहेत त्याच्यात त्यांच्या सगळ्या एकंदरीत फौजेची जी काही बेरीज आहे ती साधारण एक लाख दहा हजाराच्या आसपास जाते.
हो.
आता एवढे सगळ्या लोकांना ॲडजस्ट राहण्याकरता आणि करण्याकरता म्हणून जागा पाहिजे, पाणी प्यायची व्यवस्था पाहिजे, खाणं पिणं, तर आणि ह्या सगळ्या गोष्टीला मुख्य म्हणजे तो जो शाहिस्ता खान आहे त्याला राहायची पण जागा पाहिजे ना.
हो. खूप मोठी सिस्टम लागली. बरोबर.
आणि तो तो जरा ऐशारामी, जरा काय म्हणणार खुशालचंद अशा तऱ्हेचा तो व्यक्ती होता.
हां, हां.
आणि तो मामा असल्यामुळे औरंगजेबाला सुद्धा ते नको त्या ठिकाणचं दुखणं होतं.
बरोबर.
त्यामुळे शक्यतो ह्या मामांना आपल्या आसपास न राहून देता त्यांना दूर पाठवा हा त्याचाही उद्देश होता.
अच्छा.
आणि त्या आणि इकडे मामाला सुद्धा ते बरं होतं की हा औरंगजेब हा अत्यंत खाष्ट बॉस असतो ना, तसा असल्यामुळे त्याचा खाष्टपणाची आपल्याला कशाला कटकट, म्हणून तोही आनंदाने इकडे आला.
हो. इकडे हेड ऑफिसपासून थोडं लांब असावं.
हां.
<chuckles>
आणि हे सगळं करत असताना हा शाहिस्ता खान आधी शाही म्हणजे शहाजहानचा शहाजहानच्या बायकोचा काय म्हणतात ना भाऊ, त्यामुळे त्याचा एक वेगळा दरारा होता.
हो.
आणि तो पूर्वीपासून महाराष्ट्राच्या या भागात आलेला होता. त्यांनी काही लढाया केल्या होत्या बीड आणि अमुकच्या तिकडच्या भागामध्ये तो ते राहिलेला होता, म्हणून त्याला ही महाराष्ट्राची भूमी त्याला अगदी काही नवीन होती अशी मुळीच नाही, आणि म्हणूनच त्याला इकडे पाठवलं होतं.
माहिती होती त्याला. बरोबर आहे.
आता त्यांनी विचार केला की ह्यातल्या दोन तीन महत्त्वाचे जे किल्ले आहेत पुरंदर, सिंहगड, लोहगड आणि एका बाजूला राजगड, हे चार किल्ले एकाच टप्प्यात आपल्याला जर करायचे असतील तर त्याच्याकरता पुणा is headquarter.
हं.
आणि म्हणून त्यांनी पुण्याचं हेडक्वार्टर केलं.
सेंटर बरोबर.
आणि तो त्यातल्या लाल महालामध्येच, म्हणजे आधीच्या आपल्या शिवाजी महाराजांच्या बालपणाची जी वास्तू आहे त्या वास्तूचा उपयोग त्यांनी त्याचा त्यातल्या त्या ते जे असतात ना आपले बेस्ट, मला इथे राहायची सोय कुठे आहे आणि फाईव्ह स्टार हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये आपण आपलं करू सोय.
तिथलं. हो.
तर तसं त्यावेळची त्याची ती एक अपेक्षा होती, त्याप्रमाणे तो तिथे राहत होता.
बरोबर.
आणि त्यांनी मग त्याच्या गरजेप्रमाणे आपण जसे काही बदलतो, हे इकडे बदला ते इकडे, त्यांनी तसे बदलही काही करून घेतले होते. आणि त्याला ऐशारामाकरता त्याचं त्याची ती फॅमिली, त्याच्या फॅमिलीचे सगळे ते अटेंडंट्स, काम करणारे, सेक्युरिटीचे, असे जवळजवळ दोनशे ते अडीचशे लोक त्या लाल महालात काम करत होते आणि काम झाल्यानंतर परत निघून पण जात होते किंवा त्या महालातच तिथे पथारी पसरून होते, जशी ज्याची गरज असेल तशी.
बरोबर. बरोबर.
अशा तऱ्हेचं ते कॉम्पोजिशन आहे.
कॉम्पोझिशन होतं.
असा हा जो खुशाल चेंडू हा एकसष्ट सालापासून तो त्रेसष्ट सालापर्यंत जवळजवळ दोन अडीच वर्ष हा तिथेच राहत होता आणि ह्यांनी काही केलंच नाही.
हो, वेढा टाकून बसला होता.
ते आपल्याला कर्तलब खानाला त्यांनी पाठवलं असं, आणि त्या कर्तलब खानसुद्धा रडत रडत आल परत आला. माझी सगळी जनावरं सगळं शस्त्रास्त्र खाली टाकून त्याला यावं लागलं. आणि त्याच्यानंतर हाही म्हणला काही जास्त आहे ना, आपलं आपण म्हणतो ना की ऑल is वेल असं म्हणून एक रिपोर्ट आपण पाठवून देतो हेडक्वार्टरला, मग त्यामुळे तोही विचारत नाही ऑल is वेल आहे ना, मग सगळे ठीक आहे, काय हरकत नाही असं म्हणून ह्या दोन अडीच वर्षात औरंगजेबाने त्याला काही जास्त त्रास दिला नाही आणि ह्यानी पण काही स्वतःची खटपट काही केली नाही.
हो, हो.
ते चाललंय. आणि त्यातला एक महत्त्वाचा उद्देश असा आहे की तुम्ही कुतवून कुतवून मारता. जर तुम्ही तुमचे त्या विरोधकाचे सगळे जे मनी अर्निंगचे सोर्सेस बंद केले, दुसऱ्या बाजूनी त्या मधल्या काळामध्ये त्याच्या बाजूचे असलेले जे सरदार आहेत त्यांना जर पैसे देऊन तुम्ही असं केलं तर तुम्ही युद्ध करायची गरजच नाही ना.
बंद केले. बरोबर.
तर अशा काही काही सगळे त्यांनी त्या अटकळा लावल्या आणि ह्यामुळे तो दोन अडीच वर्ष आरामात तिथे राहत होता.
हं, हं.
आता ह्याला काढायचं कसा? हा म्हणजे एखादा साप जसा असतो ना, तर गळ्याला येऊन तो विळखा घालतो, तर त्याप्रमाणे ते झालेलं आहे. आणि आता ह्याला जर सापाला हटवायचं तर सापालाच मारलं पाहिजे, म्हणजे त्या बाकीच्यांना मारून काही उपयोग नाही.
हां.
असं म्हणून शिवाजी महाराजांनी ह्या पार्श्वभूमीवर आपला रेव्हेन्यू थांबलेला आहे, आपले महत्त्वाचे लोकही आता हळूहळू आपल्याकडे ते विचार करायला लागलेत की आता जावं का काय, कारण आपले शिवाजीचं काहीच काय नाही आहे, हा केव्हाही आता याला पकडेल आणि मारेल.
बरोबर.
ह्या भीतीमुळे काही लोकांची मानसिकता बदललेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे हे जे तीन चार किल्ले आहेत ना, त्याचं कम्युनिकेशन बंद करून टाकलं जातं.
हं, हं. हो.
अशा परिस्थितीत म्हणजे एखाद्या चिमटीत सापडलेला असतो ना व्यक्ती, अशा परिस्थितीत शिवाजी महाराजांना एकच पर्याय होता, तो म्हणजे हा शाह काय तुमचा शाहिस्तेखानाचा काटा काढायचा.
शाहिस्तेखान. बरोबर.
म्हणून ह्या सर्जिकल स्ट्राईकची रचना त्यांच्या मनात आली आणि त्यांनी एक दाखवून दिलं कामगिरी करून.
रचना. तुम्ही आता अगदी सांगितलं त्याप्रमाणे तो अजगरासारखा वेढा टाकून तिथं बसला होता. बरं, तो करत काहीच नव्हता, तो सगळ्या बाजूनी फक्त अडवणूक करत होता. मग फायनली आता आपण त्या मुद्द्यावर किंवा त्या टप्प्यावर येऊया किंवा जेव्हा महाराजांना आता तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे आता असं वाटलं की आता ह्या हा जर वेढा उठवला नाही तरी भविष्यात खूप खूप मोठं नुकसान होऊ शकतं. मग ह्याची पार्श्वभूमी, कारण इतकं मोठं सैन्यदल तुम्ही म्हणलात मगाशी रेफरन्स दिलात लाखाचं किंवा त्याच्या आजूबाजूचं सैन्यदल तो घेऊन आलेला, आणि तर एवढ्यासाठी जर लढायचं असेल तर ऑफकोर्स शक्तीपेक्षा युक्तीच वापरावी लागणार. तर मग महाराजांनी हे प्लॅन कसा केला?
असं आहे की आपल्याला म्हणजे आता खुद्द शिवाजी महाराजांना जर शाहिस्तेखानापर्यंत पोचायचं असेल तर अशी काहीतरी एक अशी पद्धत किंवा काहीतरी सिस्टीम तयार केली पाहिजे की ज्यामुळे शिवाजी महाराज त्यांचं ट्रूप किंवा त्यांची जी सर्जिकल स्ट्राईक करणारी ती जी एक सिस्टीम आहे त्या सिस्टीमचे सगळे लोक आत जातील आणि पार त्या शाहिस्तेखानापर्यंत पोचतील.
हं. हो. हं. अगदी बरोबर.
आता ते करण्याकरता काय करावं लागेल असं जर आपण उलटा विचार केला तर तुम्हाला असं काहीतरी एक गोष्ट किंवा एक अशी कथानक रचलं पाहिजे की ज्यामुळे तुम्ही त्या त्यांच्या ती जी लाखा दीड लाखाची जी एक फौज आहे त्या फौजेला सेक्युरिटी देण्याकरता म्हणून जे गार्ड रूम असतात की जिथून हे सगळे येतात जातात, आता स्वारगेट अमकी गेट असं आता आजकालची जशी आहेत ना त्यावेळेस जी गेट्स होती त्या गेटच्या तिथून आत कसं यायचं हा प्रचंड मोठा प्रश्न होता.
फौज आहे. बरोबर आहे. अगदी.
म्हणून त्यांनी काय करावं, त्यांनी एक लग्नाची बतावणी केली आणि लग्नाचे आम्ही एक मोठं हे आहेत म्हणजे आपण थोडक्यात काय म्हणतो त्याला की एका बाजूला म्हणजे तो आपला कात्रजच्या भागातला तो एक आहे तो नवरा मुलगा आणि खडकीच्या तिकडची जी आहे ती नवरी मुलगी.
वाह! अच्छा, वाह!
आता तुम्हाला जर नकाशा माहिती असेल तर तो कात्रज ते खडकी हा जो रस्ता आहे तो त्या आजही शनिवारवाड्याच्या जवळूनच जातो.
बरोबर आहे.
तर तसा जर जायचा असेल तर तुम्हाला त्या रस्त्यावरून म्हणजे त्या त्यावेळच्या त्या आसपासच्या रस्त्यावरून जाण्याकरता म्हणून परमिशन पाहिजे ना, आणि म्हणून ती परमिशन जर घ्यायची असेल तर तुम्हाला काहीतरी असं करावं लागतं.
बरोबर.
म्हणून त्यांनी एक नाटक रचलं आणि त्या नाटकाचे जे हे होते महत्त्वाच्या ज्या व्यक्ती होत्या त्या ह्याच्यात मुलाच्या बाजूनी निघालेली ही वरात आहे, ती मुलीच्याकडे चालली आहे, कारण मुलीच्या तिथे आपल्या आधीच्या म्हणजे नेहमीच्या प्रमाणे मुलीच्याकडेच लग्न होतं आणि म्हणून हे वाजत गाजत आणि तो नवरा मुलगा किंवा त्याचे आणखी महत्त्वाचे जे आहेत त्यांना घोड्यावर बसून आणि काही काही ज्या म्हाताऱ्या बायका आहेत किंवा काय त्यांच्याबरोबर आले आहेत नातलग आहेत ते, त्या सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या वयमानाच्या आणि मानाप्रमाणे काहींना पालख्या काहींना असं करून एक मोठ्या व्यक्तीच्या लग्नाचा घाट घातला गेलेला आहे असं करून ते हे निघाले.
मेन कॅरेक्टर मुलीकडे लग्न व्हायचं ते. हं. बरोबर आहे.
आता ज्यावेळेला आपण वरात असं म्हणतो त्यावेळेला हे ज्यावेळेला चाललेत त्यावेळेला त्यांचा मान सन्मान लोकांना कळलं पाहिजे की हे साहेब चाललेले आहे, त्यांचं लग्न आहे, काय उगीच आहे काय, हां, असं म्हणून मग ते वाजंत्री, हे वाजंत्री वगैरे आहेत ना, ते ॲडव्हान्स इन्फॉर्मेशन की मागणं काहीतरी महत्त्वाचं येतंय, अशा वाजंत्रीवाले आहेत, त्या ह्याच्यातले घोडेवाले आहेत त्या ह्याच्यात असं, आणि त्या बायका पण काही काही आलेल्या आहेत आणि त्यांच्याबरोबर पुरुष पण आहेत.
हां. हो, हो. मोठं लग्न आहे. बरोबर, बरोबर.
आणि त्या बायका म्हणजे घोडेवाला, तो नवरा, त्याच्या मागे त्या सगळ्या लेडीज आणि त्याच्या मागच्या बाजूला हे सगळे पुरुष आहेत. तेही पुरुष घोड्यावरूनच आलेत कारण त्यांचाही मान मरातब आहे ना.
अगदीच.
असे एक पंचवीस पन्नास घोडेस्वारही त्याच्यात मागे आहेत. हे सगळे जे आहेत अशी एक संपूर्ण मोठी लग्नाच्या करता जाणारी एक वरात म्हणा किंवा काय, त्याला काय वऱ्हाडी म्हणतात, हे वऱ्हाडी असे निघालेले आहेत.
वऱ्हाडी.
आणि आम्हाला कुठे जाणार तुम्ही, तर खडकीला जाणार.
खडकीला जायचं.
तर तिथे गेल्यानंतर गार्डरूममध्ये, आता तुमच्या माहितीसाठी कसं की गार्डरूममध्ये गेलात कुठल्याही म्हणजे सिक्युरिटीच्या काय तुमच्या कॉर्पोरेशनच्या, तिथे आधी अडवतात दंडा खाली, मग काय कुठे चालला काय, मग ते तुम्ही दाखवता हे क्रिडेन्शियल्स की मी अमुक अमक्याला भेटायला चाललोय. तसं त्यावेळेला त्यांनी सांगितलं की हे लग्नाची आमची पत्रिका ही इथं आहे आणि आम्हाला तिथं जायचं आहे, किती माणसं आहेत, तर ते त्याप्रमाणे त्यांच्या हिशोबाप्रमाणे त्यांनी सांगितलं.
हं, हं.
जवळजवळ तासभर ते तिथेच होते गार्डरूममध्ये.
अच्छा.
हां ते ते तसंच सोडत नाही. गार्डरूम हे सगळ्यात ख अत्यंत खडूस माणसांची एक जागा आहे ती, तर ते सोडत नाही आणि नाही सोडायला पाहिजे.
हां, बरोबर.
अशा म्हणजे आत्ताची परिस्थितीमध्ये सुद्धा असं तासभर तुम्हाला डांबून ठेवलं ना कुठल्याही आर्म फोर्सेसच्या <laughs> गेटपाशी, तर ते नॉर्मलच असतं.
पूर्ण चेकिंग झाल्याशिवाय. नॉर्मलच असतं.
असो, तर ते आता इकडनं त्या ह्याच्यात सिक्युरिटीचा पास मिळाला आणि त्यावेळेला त्यांना सांगण्यात आलं, चार पाच इन्स्ट्रक्शन देण्यात आल्या. एक मुख्य म्हणजे हा जो तुमचा आवाज आहे तो बंद करा आधी.
अच्छा.
हां, आवाज नाही करायचा. हा काय प्रकार आहे आमच्या तिथे आला तरी तुमचं ते पिपाण्या टिपाण्या सगळं बंद, ताशे बाजे ढोल सगळं बंद, आवाज नाही करायचा, नुसतं चालत जायचं. दुसरं, ह्या इथून आम्ही तुम्हाला ज्या परमिशन देऊ त्याच वाटेवरून तुम्ही जायचं, इकडं तिकडं जायचं नाही.
बरोबर.
नंबर तीन, जितके माणसं इथून आम्ही पाठवली तेवढी माणसं तुम्हाला आमच्या तिकडच्या लोकांना दिसली पाहिजेत, तरच ते होईल.
बरोबर.
आणि तिथे तिथे एक हे गिनती होईल की किती माणसं गेली, किती घोडे गेले, किती काय गेलं असं. चार, हे सगळं होण्याकरता आम्ही तुम्हाला दोन दिवसाची मुहूर्त दिलेली आहे, तेवढ्यातच जायचं.
अच्छा.
म्हणजे आत्ता गेला आणि चार दिवसांनी तिथे पोचला असं चालणार नाही.
बरोबर, बरोबर.
हे जे सिक्युरिटीचे काही महत्त्वाचे हे आहेत ना, नॉर्म्स आहेत की त्या ते पाळले म्हणजे सिक्युरिटीवाल्यांना म्हणतात नाही ते ठीक आहे, आता काय जायला हरकत नाही, म्हणून त्यांनी परमिशन दिली.
पॅरामीटर. हं, हं, हं.
असं करून आता महाराज आणि महाराजांचे सगळे जे लोक आहेत ते आता निघालेले आहेत असं आता कल्पना करा.
बरोबर.
आता हे झालं काय बतावणी. आता बतावणीच्या योजनेच्या मध्ये महाराजांची जी मिलिटरीची किंवा लष्करी एक जी हे होती ना, कॉम्पोजिशन कसं होतं ते बाहेरचं टर्फल आहे, आत काय आहे, तर त्याच्यात दोन कंपन्या, कमीत कमी दोनशे खंदे धाडसी जवान, त्यांच्या नेतृत्वाला कोयाजी बांदल, चांजी जेधे, बाबाजी चिमणाजी देशपांडे असे आपापल्या कंपनीचे कमांडर म्हणून होते.
अच्छा.
महाराजांच्या स्वतःच्या सुरक्षतेच्या दस्त्यातली दोन प्लॅटून्स म्हणजे साधारण साठ जण अतिसुरक्षेकडे तोडून त्या त्याची जे अतिसुरक्षेचं कडं असतं ते तोडून लाल महालातील उंच सुरक्षा भिंती पार करायला, दोरशिड्या लावून प्रवेश मिळवायला, काही ठिकाणी दरवाजे भिंती तोडायला घण पहारी तोडफोड साहित्य बरोबर घेऊन गेलेले होते.
हं, हं, हं. अच्छा, एवढं साहित्य होतं बरोबर.
तिसऱ्या प्लाटूनने ढोल ताशे तुताऱ्या अशी घोषवाक्ये वाजवून मोठा आवाजाचा गलका करून झोपलेल्या मुघल सैन्यात गोंधळ करायचा, हाही प्लॅन होता.
ही खरी योजना होती.
हा प्लॅन झाला. आत आत पोचलात. आता पुढच्या याच्यामध्ये काय कॉम्पोजिशन आहे, आता ते झाल्यानंतर म्हणजे आता हा जो सर्जिकल स्ट्राईक आहे तो झाल्यानंतर चतुशृंगीचा डोंगर पार करून पसार व्हायचे.
हं.
तो जो आहे ना थर्ड पार्ट, तुम्ही विड्रॉ कसे होता, या दोन्ही प्लाटूननी आपापली दिलेली कामे पूर्ण केली की मुठा नदीच्या पलीकडे भांबुर्ड्यात लपून आलेल्या दुसऱ्या कंपनीतील प्लाटूननी वरातीसाठी बरोबर आणलेल्या घोड्यात घोड्यावर महाराज आणि जितके जातील तितके स्वार करून गणेश खिंडीतून चतुशृंगीचा डोंगर पार करून सध्याचा पाषाण सुसकडच्या भागात पसार व्हायचे.
अच्छा. हो. विड्रॉ कसं. हं. वाह!
मोका पाहून सिंहगडावर परतायचे. सिंहगडावर परतायचे म्हणजे सिंहगड चढून वर नव्हे, सिंहगडाच्या पायथ्याशी, कारण सिंहगड आहे मुघलांच्या ताब्यात.
हो, हो.
पण त्यांना काही माहिती नाही इतकं काही ह्याच्यात.
इथं घडणार आहे.
तिसरी कंपनी मुठा नदी त्या पलीकडे काळाकाळाने जमून वेळ आली तशी नदी पार करून तिथे अडकलेल्या आपल्या सैनिकांना सोडवायला सज्ज व्हायचं.
हं.
गरज पडली तर महाराजांना जादा घोड्यांची सोय पैसे चारून करून द्यायची. मग हळूहळू सिंहगडाच्या पायथ्याशी सगळ्यांनी जमायचं. काहींनी आपापल्या ओळखीच्या लोकांना भेटायची टूम काढून रात्र घडलेल्या बातमीची बा काय घटना घडली त्याची बातमी काढायची.
अच्छा.
ओके, हे ही प्लॅनिंग आहे.
फुल प्रूफ प्लॅन होता.
आता ते मगाशी म्हटल्यासारखं हव्या त्या ठिकाणी हवे तितक्या संख्येने ठरवलेल्या वेळेला पोचायची ही योजना गेट पास, लग्नाचे गावकरी, ताशा, ते सगळं आता मी मगाशी सांगितलंच आहे.
सांगितलं तुम्ही, बरोबर.
आणि लग्न साहित्याबरोबरच सुरक्षा कड्याकडे जाताना बाहेरून जा असं म्हणून सांगितलं ना, तर त्या लग्न साहित्याबरोबरच हे सगळं साहित्य मगाशी सांगितलेलं ते हात आणलेलं आहे.
आतमध्ये गेलं.
आणि आता हे काय राजरोसपणे तुम्हाला आणता येणार नाही ना, म्हणून ज्या ज्या ठिकाणी तिथून त्याच रस्त्यावरून जायला जायला सांगितलं त्या रस्त्यावरून ते गेले नाहीत, काही इकडे काही, आणि त्यातला आंबील होडा जो आहे तो आंबील होडा फार खूप लांबपासून येतो आणि तो फार शेवटच्या त्या मुळा नदीच्या मुठा नदीच्या पाशी तिथं आहे, तिथपर्यंत पोहोचला तो.
नाही. हो. बरोबर.
तर त्यामुळे तो जो आंबील ओढा आहे हा सगळ्याच राजमार्ग ह्या अशा कामाकरता असतो, त्याप्रमाणे ते लागले कामाला. आणि म्हणून घण असं तसं सगळं जे साहित्य आणि माल होता तो घेऊन गेला.
बरोबर. तो त्या सगळ्या वरातीत ठेवलेला.
नाही, तो म्हणजे त्या बाजूला ते वरातीतनं ते पुढे जाणारे तेच गेले आणि त्यातले ते वरात जाणारा तो घोडा आणि तो जो नवरदेव आणि काही त्या बायका होत्या ना, ते इकडनं गेले आणि तिकडनं बाहेर आले.
बाजूला
गेट पास दाखवला ना, ते बाहेर ते येत आहेत मागणं, असं
हो. असे करून ती हे झाली.
असं करून ते तिकडे सटकून गेले.
बरोबर, बरोबर.
आणि आता इकडच्या बाजूला हे बाकीचं सगळं सामान घेणारे जे लोक आहेत ते सगळे येऊन ते तर गेले. ते वरातवाले, ते त्यातले जे वरातवाले होते ना त्यांना थांबून धरलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं की आता हे आमच्या माणसांबरोबर फिरायचं असं.
हं, हं, हं. मग ही सगळी इतकी मोहीम परफेक्ट आखल्यानंतर तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे त्याचे इनर आणि आउट असर आउटर दोन्ही असे टप्पे आखले होते. मग प्रत्यक्ष मोहिमेला सुरुवात कशी केली?
आता आपण समजूया की तो नवरा नवरी आणि ते त्यांना आज सोडलेलं आहे आणि त्यातले ते पुढे गेल्यानंतर म्हणजे साधारण ते गार्डरूम दिसेनासं झाल्यानंतर तिथून वेगवेगळ्या लोकांच्या कामाच्या करता वेगवेगळ्या वाटा फुटल्या. त्यातला तो जो आंबील ओढ्याचा जो एक भाग आहे तो, आणि दुसरा एका बाजूला आपलं काय म्हणतात वानवडी, त्या वानवडीच्या बाजूनी सुद्धा एक रस्ता आहे आणि तो आता रेसकोर्स वगैरे आहे ना तिकडच्या त्या भागाच्या, म्हणजे एक माहिती म्हणून सांगितली, पण त्याच्या आसपासहून तुम्हाला एक रस्ता जातो आणि तो शेवटी पुन्हा तुम्हाला ह्या लाल महालाच्या आसपास घेऊन येतो.
बरोबर. अच्छा. हो, हो.
ओके, काही इकडनं गेले, काही तिकडनं गेले, आणि काही जे होते ते घोडेस्वार जे होते ना त्यांनी ऑफिशियल कुठे चालला, हा इकडनं आमचं काम संपून तिकडे चाललोय असं सांगून, कुठे चाललंय, खडकीला चाललोय, मग इकडनं कुठं आला तुम्ही, हा नाही आता हा रस्ता जातो ना पुढं, असं करत करत राजरोसपणे.
अच्छा.
आणि कुठे कोणी आलं हे काय गेट पास आहे माझं, त्यामुळे कोणी एक तर कोणी विचारणार नाही तुम्हाला, कारण माणसं सामान्यपणे जोपर्यंत अंगावर येत नाही तोपर्यंत दुसऱ्याची चौकशी करत नाहीत,
तोपर्यंत विचारत नाही. बरं, यांच्यावर संशय यावा असंही नव्हतं. सगळे वरातीतले आणि लग्नातले वाटत होते.
काहीच नाही. हां, तर असं करत करत ते आता पुढे निघालेले आहेत असं आपण ठरवू. आता ती आता मोहिमेची सुरुवात तर झालीच.
हो.
आता एकदा आत गेल्यानंतर तुम्हाला ते चित्र कसं आहे तिथलं ते तर तुम्हाला दाखवतो.
बरोबर. नक्कीच.
सुस्त आणि सुरक्षा बलाची ढिलाई ही त्यांच्या लक्षात आली.
हो.
सुरक्षा तिथले जे सिक्युरिटीवाले होते त्यांनी त्यांनी त्यांचं काम केलं, परंतु आत गेल्यानंतर काय आहे, आत गे आत गेल्यानंतर हजारोंच्या संख्येने तंबू, राहुट्या, जनावरांचे तबेले, जागोजागी त्या त्या सरदारांच्यासाठीचे भटारखाने अस्ताव्यस्त सगळे झालेले आहेत. आज दोन अडीच वर्ष तुम्ही तिथे राहिल्यानंतर आणि त्यामुळे एक तऱ्हेची अशी सुस्तता येते, कारण तुम्ही काम काहीच नाही, तुम्हाला मोहीम काही नाही आणि खावं प्यावं मजा करावी, त्यामुळे एक ढिलाई, सुस्ता सुस्ताई.
हो, हे सगळं सेटअप लागेलच. बरोबर. बरोबर.
आणि दुसरं म्हणजे भांडण करण्याच्या करता येत, कारण दोन कुठलीही दोन माणसं जर जास्त वेळ संघर्षणात आली ना तर त्यांच्यातले मतभेद निर्माण होतात, त्यांनी मारामाऱ्या करतात.
अगदीच.
म्हणजे ती त्यांच्या इंटरनल मारामाऱ्या आणि मग त्याचं हे त्याचं ते असं करून ह्यामुळे एक तऱ्हेचा सगळीकडे असं काय म्हणतात विस्कळीतपणा आलेला आहे.
बरोबर आहे. मग सर आपण आता अशा टप्प्यावर आलेलो आहे, तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे ही सगळी मोहीम आखली, त्याच्या मागची पार्श्वभूमी झाली आणि आता त्या प्रत्यक्ष मोहिमेला आता सुरुवात होणार की नक्की काय करायचं. पण मला असं वाटतं की जसं एखाद्या चांगल्या पिक्चरमध्ये असं एक इंटरव्हल असा बोर्ड येतो मध्येच <laughs> आणि मग असं वाटतं की अरे आता इंटरव्हल नंतर काय घडणार, तसं मला असं वाटतं की या भागाचा आपण इथं शेवट करूया की ही साधारणपणे लाल महालामागची म्हणजे सर्जिकल स्ट्राईक म्हणजे काय, तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे सैन्यदलात त्याचा वापर कसा केला, या सगळ्या सर्जिकल स्ट्राईक मागची पार्श्वभूमी कशी होती आणि त्याची आखणी कशी होती, हे आपण पहिल्या भागात ऐकलंच.
काय बर, अगदी बरोबर,
आता दुसऱ्या भागामध्ये त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी कशी होती ते आपण नक्की ऐकूया तुमच्याकडून.
चालेल,
पुन्हा एकदा सर आपले मनापासून आभार की तुम्ही आलात आणि माझ्या ते पहिल्या भागात आपण इथं समाप्त करूया.
धन्यवाद.
Thank you very much sir. Thank you. अशाच माहितीपूर्ण आणि रंजक मालिकांसाठी लोकमान्य सोसायटीच्या लोकसंवाद या YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.